ही काळी आई
धनधान्य देई.
ही काळी आई
धनधान्य देई.
ही काळी आई
धनधान्य देई.
ही काळी आई
धनधान्य.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, Soyabin पेरणी झाली. मागच्या आठवड्यात बरेचसे शेतकरी मित्रांनो Soyabin पेरली आणि या आठवड्यात म्हणजे आता दोन दिवस झाले पाणी आला, चांगला पाणी आला. ज्यांनी पेरणी केली त्यांचं Soyabin निघेल, व्यवस्थित निघेल. आणि काही ठिकाणी कमी जास्त पाणी आहे. तर आपल्याला कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, धनंजय शेतकरी आहे, त्यांनी कमेंट केली अशी की बा 3 बोटं ओल आहे आणि नंतर 3 बोटं माती खाली कोरडी आहे, पेरणी करावी का? तर बघा शेतकरी मित्रांनो, जसं आता मी Soyabin पेरणी केलेली आहे, हे आता मालविका Soyabin आहे, समोर आपलं युनिव्हर्स 108 आहे. तर बघा, हे Soyabin करताना म्हणजे Soyabin पेरणी करताना मी शेतामध्ये आलो आणि ओल चेक केली. ओल गेली होती हितभर, हितभरच्या खाली होती शेतकरी मित्रांनो, माती कोरडी नव्हती. म्हणून मी निर्णय घेतला Soyabin पेरायचा, कारण की आपण जास्तीत जास्त 3 ते 4 इंच खोल पेरू. समोर जर पाणी आला तर Soyabin निघून येईल, नाही आला तर आपल्या जमिनीत ओल आहे, Soyabin भगर ओलीनच निघून येईल. कारण की Soyabin पेरताना ओल इथली पाहिजे, जसं आपण माते लाडू करतो, लाडूपेक्षाही ओल पाहिजे जमिनीत. कारण काय होते शेतकरी मित्रांनो, बघा आपण सगळीकडे साधारण पाणी येते, एक शेतकरी शेतात जातो आणि ओल चेक करतो, हितभर ओल राहते, पण त्या हितभर ओलमध्येही ओलीचेही प्रकार राहतात शेतकरी मित्रांनो, कमी जास्त भगर ओल नाही का. तर त्या एकदम भगर ओलीत जर Soyabin पेरलं, Soyabin अंदर कुबीरते, पण कुबीरल्यानंतर जिथले काही 2 दिवसानंतर जे काही कुबीरते, कोंब काढते, नंतर ओल कमी पडते त्याले कोंब वाढायला, वरत निघायला. मग ते काय होते, ओल कमी पडली का ते अंदरच्या अंदरच सोडून जाते बियाणं. ओल सोयाबीनला वरत येईपर्यंत ओल पाहिजे.
एकदा वर आलं की वर आल्यानंतर त्याला सूर्यप्रकाश मिळते. थोडी जमिनी साधारणही ओल असली तरी ते जिवंत राहते, मरत नाही. पण वरत येईपर्यंत जरी ओल असली सोयाबीनला तो Soyabin जिवंत राहते शेतकरी मित्रांनो. अशी ओल पाहिजे तेव्हाच तुम्ही Soyabin पेरा. आता तीनच बोटं ओल आहे आणि खालतं जमीन कोरडी आहे, याच्यात जर Soyabin पेरलं तर काय होईल शेतकरी मित्रांनो? Soyabin पेरतानाच ओल कमी होऊन जाते, ते तीन बोटं म्हणजे पूर्ण भगर ओलीत पडते. याच्यात काय होते, कमी ओलमध्ये सोयाबीनला कोंब फुटते आणि जर पाणी आला तर ठीक, नाहीतर ते Soyabin खराब होते, दुबार पेरणी येईल, 100% दुबार पेरणी येईल. हे लयच कमी ओल झाली, पेरणी करू नका शेतकरी मित्रांनो. बऱ्याचशा भागात अजून पेरणी व्हायची आहे, काहीच ओल नाही आहे आणि कुठेच पाणी नाही आहे, काही ठिकाणीच पाणी आलेलं आहे शेतकरी मित्रांनो. अजूनही पाणी काही काही भागात भाग बदलत पाणी पडत आहे. जसं आता 2 दिवस पाणी होता, आज उघाड आहे शेतकरी मित्रांनो. आज उद्या परवा 3-4 दिवस उघाड आहे. या उघाडीत ज्या शेतकऱ्यांची पेरणी व्हायची आहे त्या शेतकऱ्यांनी पेरून घ्या, पण ज्या भागात पेरणी योग्य पाणी आला असेल तरच पेरा, अन्यथा पेरू नका. ओल भरपूर असली पाहिजे तेव्हाच मी पेरणी केली शेतकरी मित्रांनो. आणि 5-6 पेरणी केल्यानंतर 5-6 दिवस पाणी आला, 6व्या दिवशी संध्याकाळी पाणी आला बघा, तेव्हा कुठे Soyabin निघाले. तर आपल्या सोयाबीनवर जशी माझी 21 जूनची पेरणी आहे, 22-23 जूनलाच पाणी आला असता Soyabin याच्यापेक्षा ताशी लागली असते शेतकरी मित्रांनो. तुम्हाला फरक दिसत असेल माझ्या सोयाबीनमध्ये बघा, हे 1 तास नाही निघालं बघा, आता निघत आहे बघा, तुम्हाला दाखवतो. आता Soyabin कुबीरलं, हे बघा, हे बघा, हे बघा. याचा फरक काय आहे, हे जे पेरणी यंत्रामागचं जे चाक आहे, जे चक्री आहे, ते तासाच्या मागं होती. आता त्याच्यात पाणी आला, त्याला ओल कमी पडली, त्याच्यात माती जास्त होती. हे बघा, आता निघून राहिलं पाणी आल्यावर. तर असं होऊ नये शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही काळजी घ्या, तेव्हा Soyabin पेरा, नाहीतर डबल पेरणी याला काही उशीर लागत नाही, बियाणं लवकरच खराब होते. हे Soyabin बियाणं लय नाजूक आहे, कपाशी नोय, डायरेक्ट थैलीत आणायला लागते 3000 रुपयाची. काळजीपूर्वक पेरा शेतकरी मित्रांनो.
तर आपलं आता हे Soyabin आहे, मालविका Soyabin. दिवसेंदिवस याची हाईट वाढत आहे आणि तणाचीही हाईट वाढत आहे. आता 2-3 दिवस उघाड आहे आणि ओलावाही भरपूर आहे. तर आपलं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो, तण nashk या 2-3 दिवसात याचं नियोजन ठरवायचं आहे आपल्याला. आणि तुम्हीही पेरणी करा. आणि आपली तिसरी व्हेरायटी पेरायची आहे, तिकडलं एक शेत पेरायचं आहे, तिकडेही आपण वयानी जर आली असेल तर तेही शेत पेरून घेऊ. कारण की आपल्या शेतकरी मित्रांनो कमेंट केली की बा आपलं हे शेत कल्लं पेरून झालं की नाही झालं, तर पेरून व्हायचंच आहे शेतकरी मित्रांनो. कारण की त्या शेतामध्ये आपण पोलपंजी मारली होती आणि पुन्हा पूर्ण नरम झालं होतं शेत. जर त्या पोलपंजी मारल्याबरोबर जर पेरणी केली असती, आता पाणी आला असता, पूर्ण बियाणं दडपलं असतं. कारण की पेरणी करायलाही शेत थोडं जमीन माती दबली पाहिजे खालतं, त्या पेरणी यंत्राले उखरली पाहिजे, पेरणी यंत्रानं जमीन उखरली पाहिजे. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो, पेरणी करू नका. आणि 100% सांगतो, तुम्ही जर 3 बोटं ओल आहे आणि खालतं कोड्डा आहे, ते कोड्डी मातीच वरची ओल ओढते खालतं, ते कोड्डी मातीच मिक्स होते मग ओली कोड्डी माती, आणि कुठं ओल राहील मग Soyabin पेरल्यावर, मग येणार नाही का? नाही येईन ना, काय डबल पेरणी येईन, घातक आहे. Soyabin बियाणं खराब होऊन जाईल. पाणी आलं तर ठीक, गॅरंटी आहे का पाणी येणंच म्हणून Soyabin पेरल्यावर? नाही. मग Soyabin केव्हा पेरावे? तुम्हाला Soyabin लवकर पेरायचं आहे तर धूळ पेरणी करा. माती कोड्डी असली पाहिजे, काहीच ओल नसली पाहिजे, धूळ पेरणी करा. हे धूळ पेरणी करतानाही लय रिक्स आहे. त्याच्यात जर अर्धवट पाणी आला त्याच्यातही बियाणं खराब होते. अर्धवट पाणी येते, नंतर 3-4 दिवस पाणी नाही येत, ते बी मग ओल कमी पडते. परफेक्ट पाणी पाहिजे येन का म्हणून पोटभर धूळ पेरणी केल्यावरही असं होत नाही शेतकरी मित्रांनो. फार शेतकऱ्यांच्या अशा पेरण्या कमी होते. तर तुम्ही लक्षात असू द्या शेतकरी मित्रांनो, पेरणी करू नका. 3 बोटं ओला आणि खालतं 3 बोटं कोड्डी माती आहे, थांबून जा, पाणी येऊ द्या, नंतरच पेरणी करा. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.